या छाव्याने सिंहाच्या तोंडात हात घालून त्याचा जबडा फाडला. अशा या वीर धुरंधराचा घात झाला. अशा या वीर धुरंधराचा घात झाला. स्वराज्याचेच मीठ खाणारा गद्दार झाला. स्वराज्याचेच मीठ खाणारा गद्दार झाला. माझ्या राजाच्या देहावर अगिनत केले वार. माझ्या राजाच्या देहावर अगिनत केले वार. चोळले मीठ, छाटली जीभ. अशी माझ्या राजाची धिंड काढली. अशी माझ्या राजाची धिंड काढली. कुणीतरी यायच्या तलवारीच्या पातीने शरीरावर रेषा उठवायची. कुणीतरी यायचा तलवारीच्या पातीने शरीरावर रेषा उठवायची. रेषेबरोबर माझ्या शंभूच्या रक्ताची धार लागायची. रेषेबरोबर माझ्या शंभूच्या रक्ताची धार लागायची. तरी माझा छावा गुरगुरच होत होता. तरी माझा छावा गुरगुरतच होता. जगदंब जगदंब नावाने सारा मुघल सल्तनत घुमवत होता. जगदंब जगदंब नावाने सारा मुघल सल्तनत घुमवत होता. क्रूर हत्यारांनी शरीराचे तुकडे केले. क्रूर हत्यारांनी शरीराचे तुकडे केले. हाल हाल करून डोळे काढले. तरी माझा संभाजी झुकला नाही. औरंग्याच्या जुलमावर तो नमला नाही. औरंग्याच्या जुलमावर तो नमला नाही. तरी मुघला.